नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत खरबीचं कालवण आणि खरबी फ्राय. तर खरबीचं कालवण आगरी पद्धतीने कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. खरबी फ्राय आणि खरबीचं कालवण. आपण Kharbya fry आणि त्याचं कालवण करणार आहोत. तर बघूया Kharbya fry आणि कालवण कसं करायचं ते. त्या अगोदर ह्या खरब्या मी साफ करून घेते. त्यांच्यावरची ही जी खवळं आहेत ती काढायची आहे आणि शेपूट, त्यांचे हे पर हे काढून घ्यायचे आहेत आणि पोटसुद्धा साफ करून घ्यायचं आहे. तर मी खरब्या साफ करून घेते. साफ करून झालेले आहेत. आता आपण त्यामधल्या 5 फ्राय करण्यासाठी घेतलेले आहेत. मला झणझणीत फ्राय करायचे आहेत, कारण ही जर अशी तुसट चवीला असते तर हिला तुम्ही झणझणीत केलं तर ती खूप छान लागते. तर त्यासाठी मी इथे 1 चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट घालत आहे आणि हे घरात कुटलेलं तिखट आहे. 1 चमचा तिखट घातलाय म्हणजेच मसाला घातलाय, तर मी अर्धा चमचा हळद घालते. खरब्या या पचायला खूप हलक्या असतात. खरब्या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना पचायला हलक्या असतात. त्या बाळंतिणींना देखील खूप चांगल्या असतात आणि चविष्ट देखील असतात, पौष्टिक देखील असतात. तर तुम्ही बाळंतीण करत असेल तर तिथे फक्त हळद आणि मसाल्यांचा वापर करा, तिखट घालू नका, कारण बाळंतिणीला मसाला तिखट पदार्थ हे वर्ज्य असतात. तर आता मी थोडंसं इथे हिंग घालत आहे. हिंग हे पचनासाठी घालतात, पण मी आज चवीसाठी घालणार आहे, कारण ह्या पचायला ऑलरेडी हलके असतात. थोडीशी धनेपूड, कारण याच्यात मी कोथिंबीर देखील घालणार आहे. अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, आलं लसणाची पेस्ट. पेस्ट नसेल तर तुम्ही टेचून घातलं तरीसुद्धा चालेल. अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहोत. छोटा लिंबू आहे. छोटा लिंबू असेल तर अर्धा घ्या, मोठा असेल तर पाव तुकडाच घ्या. जास्त लिंबाचा रस झाला तर मच्छी आंबट लागते. तर इथे मी आता लिंबाचा रस घालते. तुमच्याकडे कोकमाचा अगळ असेल ते घातलात तरी सुद्धा चालेल, किंवा चिंचेचा कोळ घालून देखील खरब्या खूप छान लागतात. आणि आंबटपणाचा कुठलाही पदार्थ ह्यामध्ये घातला नाही तरीसुद्धा या खरब्या खूप चविष्ट लागतात. तर आता हे मसाले सर्व मी या खरब्यांना लावून घेते. तर तुम्ही बघू शकताय मसाले लावून झालेले आहेत. आता या खरब्या मी 10 मिनिटासाठी मॅरिनेशनला ठेवते, म्हणजे मसाले मस्तपैकी त्यामध्ये मुरतील आणि चव खूप उत्कृष्ट लागेल. तर आता हे मुरण्यासाठी ठेवूया. खरब्या मुरायला ठेवल्या तोपर्यंत आपण या खरब्यांचं कालवण करूया. या राहिलेल्या खरब्या आहेत आणि ही खरब्यांच्या पोटातली जी कालजी असते म्हणजेच कलेजी असते ती सुद्धा काढून घेतलेली आहे. आता या खरब्यांचं आपण कालवण कसं करायचं ते बघूया.
तेल तापायला ठेवलेलं आहे. 4च khrbyancha kalavan करायचं आपल्याला, परंतु तेल मी जवळजवळ 1 चमचा घातलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर ह्या खरब्यांमध्ये फॅटचं प्रमाण खूप कमी असतं, जास्त चरबीयुक्त नसतात, म्हणून थोडंसं तेल जास्त घातलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालूया. त्यापूर्वी तेल चांगलं तापलेलं हवं. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालूया. आलं लसूण घातल्यानंतर लगेच मिरची घालून घेऊया. एक मिरची घातलेली आहे, एक टॅमॅटो, छोटा टॅमॅटो आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, सर्व परतून घ्यायचं आहे. टॅमॅटो चांगला फोडणीमध्ये शिजवून घेऊया. ह्या खरब्या शिजायला फार वेळ लागत नाही, साधारणतः 3 ते 4 मिनिटांमध्ये खरब्या शिजतात, म्हणून टॅमॅटो मी अगोदरच फोडणीमध्ये घातलेला आहे. लसणाची पेस्ट घातली नाही, लसणाची पेस्ट जर अशी तळाला चिकटत असेल तर थोडासा पाण्याचा हपकारा मारा, म्हणजे तळाला चिकटलेली पेस्ट आहे ती रिलीज होऊन जाईल. गॅस मीडियम आचेवर ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकताय तळ क्लिअर व्हायला लागलेला आहे. जे काही चिकटलं होतं ते निघालेलं आहे. तर आता हे आपण मीडियम आचेवर परतून घेतलेलं आहे. सौम्य असा सुगंध आलं लसणाचा आणि सोबत कोथिंबीर आणि मिरचीचा बाहेर पडलेला आहे. लगेच त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर आता ह्यामध्ये आपण आगरी पद्धतीचं लाल तिखट घालणार आहोत. कालवण झणझणीत हवं असेल तर तिखट तुम्ही 1 चमचा घाला आणि मीडियम चवीचं तिखट चवीचं हवं असेल तर अर्धा चमचा घाला, कारण मिरचीसुद्धा घातलेली आहे. पण ज्यांना झणझणीत खायचं आहे त्याने 1 चमचा घाला. एकाच दोन ह्या प्रमाणाप्रमाणे अर्धा चमचा हळद आणि हे प्रमाण घातल्याने खूप कलर छान येतो. तुम्ही कधीतरी ट्राय करून बघा, चवसुद्धा खूप छान येते. स्वादासाठी मी हिंग घालत आहे, आवडत नसेल नाही घातलात तरीसुद्धा चालेल. ह्या कालवणामध्ये मी गरम मसाला देखील लगेच घालणार आहे. अगदीच 3-4 मिनिटांमध्ये हे कालवण तयार होतं. तर सौम्य सुगंध मसाल्यांचा बाहेर पडेल इतकाच वेळ त्यांना परतायचं आहे.
गॅस मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. जर फास्ट ठेवलात तर मसाले करपण्याची शक्यता असते आणि करपले तर मात्र कालवणाचा कलर आणि चव बदलते. खरबी हा मासा खूप नाजूक आहे, त्यामुळे कालवणाच्या फोडणीमध्येच आपण पाणी घालणार आहोत. पहिल्यांदा मी 1 वाटी पाणी घालत आहे. मला हे कालवण लपतपीत हवंय, त्यामुळे मी फक्त ह्या 2 वाट्या पाणी घातलेले आहे. तर आता त्या पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता लगेच उकळी आलेली आहे. चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर या खरब्या कालवण्यामध्ये घालूया. तर आता खरब्या कालवणामध्ये घालून झालेले आहेत. रस्सा आपण लपतपीत कालवण करायचं आहे म्हणून कमीच पाणी घातलेलं आहे. तर आता मी झाकण देऊन 2 ते 3 मिनटं उकळी काढते. गॅस मीडियम आचेवर ठेवलेला आहे. हे कालवण होईपर्यंत आपण खरब्या ज्या मॅरिनेशनला ठेवलेल्या होत्या त्या मॅरिनेट झालेल्या आहेत, त्यांना आता आपण फ्राय करून घेऊया. तर गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. आज मच्छी फ्राय करण्यासाठी लोखंडी तव्याचा वापर करणार आहे. तेल घालून घेऊया. खरपूस फ्राय करायचे आहेत. तेल थोडंसं तापून देऊया. जर तेल तापलं नाही आणि त्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचा fish सोडलात तर त्याची जी स्किन असते ती तव्याला चिकटते आणि हा लोखंडी तवा आहे, ऑलरेडी तो चांगला सीझनिंग झालेला आहे, तरीसुद्धा तेल तापल्याशिवाय fish तेलामध्ये घालू नये. तेल तापलेलं आहे, आता आपण खरब्या त्यामध्ये सोडूया. गॅस आता मंद आचेवर करते. तर आता खरब्या तव्यामध्ये घातल्यानंतर 2 ते 3 मिनटं त्यांना फ्राय करून घेऊया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, म्हणजे त्या मस्त क्रिस्पी फ्राय होतील. 2-3 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. खरब्या थोड्या हलक्या हाताने हलवून घेऊया. इझिली हलवायचे आहेत. आता कालवण रेडी झालेलं आहे. आता पुन्हा मी थोडीशी कोथिंबीर घालते. तर मंडळी, आता आपण तर खरब्या हलवून घेतलेल्या आहेत, खूप हलक्या हाताने हलवून घ्यायच्या आहेत. आणि आता एखाद मिनिटभर त्यांना झाकण न देता शिजवून घेऊया. गॅस मीडियम आचेवर केलेला आहे. मिनिटभर झालेला आहे. खरब्या मस्तपैकी शिजलेल्या आहेत आणि थोडासा रस्सा आहे त्याच्यात, म्हणजे जसं आपल्याला लपतपीत कालवण हवं होतं तसं कालवण झालेलं आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते. तर आता हे कालवण तयार झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. कालवणावर झाकण देऊया आणि कालवण गॅसवरून उतरून बाजूला ठेवूया. khrbyancha kalavan तर रेडी झालेलं आहे. आता आपण फ्राय करायला ठेवलेल्या खरब्यांना देखील 2-3 मिनिटं झालेले आहेत. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. खरब्या उलटून घेऊया. हलक्या हाताने उलटायचं आहे कारण ही मच्छी खूप नाजूक असते. मी तुम्हाला सारखं सारखं सांगते. उलटून झालेले आहेत. आता पुन्हा त्यांना खालच्या बाजूने 3 ते 4 मिनिटं मंद गॅसवर फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम ही लोच ठेवावी, नाहीतर हा जो गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे तो करपेल आणि खरब्या करपल्यानंतर त्यांचा स्वाद बदलेल, म्हणून गॅस कंपल्सरी मंद आचेवर ठेवायचा आहे. आणि क्रिस्पीनेस येण्यासाठी गॅस मंद आचेवरच ठेवावा, कारण क्रिस्पीनेस येण्यासाठी आपण कुठल्याही प्रकारचं पीठ वापरलेलं नाही, तांदूळ पिठी नाही वापरली किंवा कॉर्नफ्लॉवर नाही वापरला आहे. मग हा मासा क्रिस्पी होण्यासाठी त्याला मंद आचेवर शिजवणं गरजेचं आहे, म्हणजेच फ्राय करणं गरजेचं आहे. कुठलाही fish असेल, कुठल्याही प्रकारचा मासा असेल, त्याचा जर क्रिस्पीनेस, फ्राईंग क्रिस्पीनेस जर खायचा असेल तर तो फ्राय झाल्यानंतर म्हणजे तव्यातून काढल्यानंतर लगेच खावा, म्हणजे त्याला मस्त क्रिस्पीनेस आणि कुरकुरीतपणा असतो, तो आपल्याला एन्जॉय करायला मिळतो. तर आता जवळजवळ 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. खालची बाजू आपण चेक करून बघूया. मिडलला चेक करायचं कारण मिडलमध्ये जास्त आग असते. तर अजून ब्राऊन झालेला नाही आहे. तर आता आपण पुन्हा एखाद मिनिटभर त्यांना ब्राऊन करून घेऊया. गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर हा झालेला आहे, कारण हा मिडलला आहे.
मिडलचा मासा शिफ्ट करून तुम्ही कडेला देखील घेऊ शकता, पण हा खूपच नाजूक असतो, तुटण्याची शक्यता असते, म्हणून त्यांना मी तव्यामध्ये सरकवलेला आहे. आणि हा जो मिडलला होता त्याला जरा मध्ये घेतलेला आहे. हा कडेचा मासा उचलून आपण इथं आणूया. एखाद मिनिटभर फ्राय करून घेऊया. एखाद मिनिटभर झालेला आहे, गॅस बंद करून घेऊया. Kharbya fry झालेल्या आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे खरबी फ्राय देखील झालेली आहे, कालवण देखील रेडी झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.